प्रेस करायलीस काय? बापरे.
करावं आता नवऱ्याची सेवा. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. मैत्रिणींनो बघा, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि भरपूर घरातील कामे आहेत. घटस्थापना जी आहे ती पण झालेली आहे. तर बघा, एका पाठोपाठ एक जी कामे आहेत ती चालूच असतात. आपल्या गृहिणीला काही विश्रांती नसते. तर बघा, हे आलेले आहेत तर यांचे सगळे कपडे धुणे, त्यानंतर त्यांचं प्रेस करून देणे, ही कामं जी आहेत ती चालू आहेत. चार ते पाच ड्रेस जे आहेत ना ते प्रेस केलेले होते. बघा, एमर्जन्सी वगैरे असेल ना तर कधी कधी प्रेस जे आहे ते कपडे घरीच करते, नाहीतर मग बाहेर न घेऊन येते. तर कपडे वगैरे प्रेस करणं हे मला जमतं, कारण बघा छान पद्धतीनं प्रेस केलेले कपडे जे आहेत ना ते मी आधीपासूनच वापरायचे, त्यामुळे प्रेस वगैरे करणं हे जास्त काही मला अवघड जात नाही. आपल्या आवडीची जी काही कामे आहेत ती बघा आपण अगदी मन लावून करत असतो. कपडे प्रेस करणं आणि घर आवरणं हे मला पूर्वीपासून आवडतं, मात्र स्वयंपाक जो आहे ना तो मात्र करायला जास्त आवडत नाही. परंतु आता बघा भरपूर अशा रेसिपी जी आहेत त्या मुलांसाठी मी वेगवेगळ्या ट्राय करत असते. परिस्थितीनुसार माणसाला बदलावं पण लागत असतं.
बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण घरातील कामे करत असतो ना तर त्या कामामध्ये आपण इतके गुंतलेले असतो की आपल्याकडे स्वतःकडे लक्ष देण्यासाठी आपल्याकडे वेळच नसतो. त्यामुळे बघा थोडं का होत नाही, आपण आपल्या आवडीचं जे काम आहे ते नक्कीच केलं पाहिजे. आपल्या स्वतःकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे आणि असं केल्यामुळे बघा आपल्याला काम करण्याची जी क्षमता असते ती वाढते. आपलं मन फ्रेश असेल ना तर मग आपल्याला कामामध्ये देखील लक्ष लागतं. त्यामुळे बघा स्वतःकडे थोडा का होत नाही, आपण लक्ष जे आहे ना ते नक्कीच दिलं पाहिजे. जर बघा आपण आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या डेली लाईफमध्ये छोट्या छोट्या गोष्टीचं जे रुटीन ठरवलं किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल जरी केला तर आपलं बघा जे जीवन आहे ते खूप सुंदर होतं. छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. आपण तयार होणे असेल किंवा छान पद्धतीने राहणे असेल याकडे प्रॉपर लक्षच देत नाही. ज्यावेळेस आपण व्यवस्थित राहतो बघा त्यावेळेस आपलं मन किती शांत, किती फ्रेश आणि चांगलं असं आपल्याला वाटायला लागतं. त्यामुळे बघा छोट्या गोष्टीमध्येच आपण आनंद शोधला पाहिजे आणि आपलं जे लाईफ आहे ते बघा आपण अगदीच एन्जॉय केलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं जर सुरुवात केली तर नक्कीच आपल्या लाईफमध्ये छोटे छोटे चेंजेस व्हायला लागतात. आर्याला मस्त अशी भेळ घेतलेली आहे, पाणीपुरी. बऱ्याच दिवसांनी आलेलो आहोत. शेवपुरी जी आहे ती घेतलेली आहे, आता माझ्यासाठी घेतली घेतली मंचुरियन. हे सोहमच्या आवडीचा हक्का नूडल्स, सोहमला हक्का नूडल्स आवडतात म्हणून घेतलेला आहे. बाहेर गरम गरम आणि भेळ भेळ आहे ती माझी आहे. बाहेरून आल्यानंतर आता जी घरातील बाकीची आवरावर आहे ना ती मला करायची होती. बघा घरातील सगळी कामे वेळेवर होण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठावं लागतं.
त्यानंतर आपल्या दिवसाची जी सुरुवात आहे ना ती होत असते. तुम्ही सकाळी जेवढ्या लवकर उठून कामे करायला सुरुवात करचाल ना तेवढा आपला जो दिवस आहे तो अगदी पद्धतशीर जातो, नाहीतर मग आपली दिवसभर धावपळ होते. या सगळ्या कामामध्ये जर आपण रिमाइंडर लावून ना दहा मिनिट जरी ही कामे करण्यासाठी दिली तर बघा तुम्ही घर जे आहे ना अगदी पद्धतशीर सांभाळू शकता. त्यामुळे बघा न कंटाळता न थकता ही तर कामे जी आहेत ती आपल्याला करावीच लागतात. जर बघा आपल्याला रात्री फोन, लॅपटॉप किंवा टी व्ही पाहण्याची जर सवय असेल ना तर ही सवय सगळ्यात आधी आपल्याला कमी करावी लागेल. यामुळे काय होतं, सकाळी आपण वेळेच्या वेळी उठू आणि मग दिवसाची जी सुरुवात आहे ना ती आपली पद्धतशीर होईल. नाहीतर काय होतं, संपूर्ण दिवसाचं जे आपलं शेड्यूल असतं ते मात्र चेंज होतं. त्यामुळे बघा वेळेवर झोपलं पाहिजे, हलकं जेवण जे आहे ते आपण घेतलं पाहिजे आणि दिवसभरामध्ये किमान दहा मिनिट रिमाइंडर लावून घरातील स्वच्छता जी आहे ना ती केली पाहिजे. यामुळे काय होतं की आपलं कामामध्ये लक्ष लागतं, आपल्याला कंटाळा येत नाही आणि सगळी कामे आपण अगदी व्यवस्थित पूर्ण करू. त्यामुळे बघा छोटे छोटे रिमाइंडर लावून आपण सकाळ, संध्याकाळ किंवा दुपारी ना दहा मिनिट काढून ही Cleaning नक्कीच करू शकतो. घरात असो किंवा बाहेरून आलेले असो, घरातली जी कामे आहेत ती आपल्याला करावीच लागतात. बघा मग यामध्ये कपडे घड्या करणे असेल, भांडे धुणे असेल, वाळवणे असेल, मग स्वयंपाक करणे असेल, बरीचशी कामाची लिस्ट आहे. हे जर आपण थोडं थोडं वेळ काढून जर केलं ना मग आपलं घर स्वच्छ राहतं. दुसऱ्या दिवशीची प्लॅनिंग जी आहे ती आपण करू शकू. ब्रेकफास्ट, लंच जे आहे ते आपल्याला वेळेवर बनवता येतं, मुलांचा डब्बा असेल, त्यामुळे घर स्वच्छ असेल ना तर आपलं माइंड फ्रेश राहतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे घर जे आहे ते आपलं स्वच्छ असणे. घर जर अस्ताव्यस्त असेल ना तर बघा मग आपली देखील चिडचिड होते. त्यामुळे स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची आहे. स्वच्छता जर असेल तर आपण सगळे कामं अगदी पद्धतशीर करू. त्यामुळे बघा या ठिकाणी सगळे कपडे वगैरे यांचे प्रेस केलेले आहेत, बॅग जी आहे ती भरून ठेवायची, एवढे कपडे आणखीन मला घड्या करायचे आहेत. सोहमच्या कपाटामध्ये बराच धिंगाणा झालेला आहे. माझे जे कपडे आहेत ते देखील ठेवलेले आहेत. सोहमच्या कपड्यांचा बॉक्स मला आणखीन भेटलेला नाही आणि माझ्या देखील कपड्यांचा बॉक्स भेटलेला नाही. त्यामुळे माझं कपाट आणि सोहमचं कपाट आवरायचं राहिलेलं आहे. सगळे असे अस्ताव्यस्त त्याचे सगळे असे ब कपडे जे आहेत ते पडलेले आहेत, ते सगळे आता मला नीट लावून घ्यायचे आहेत. तर कुठे जरी जा, काम काही आपल्याला संपत नाही. बाहेरून आल्यानंतर देखील बघा आपल्याला घरात अशी बरीचशी कामे असतात. जाताना सगळा पसारा जो आहे तो तसाच असतो आणि आल्यानंतर सगळं जागच्या जागी ठेवावं लागतं आणि सगळं कपाटात व्यवस्थित असेल तर बघा माझं माइंड देखील शांत राहतं, नाहीतर मग चिडचिड व्हायला लागते. त्यामुळे मला सगळ्या वस्तू ज्या आहेत ना त्या जागच्या जागी व्यवस्थित असाव्या अशा वाटतात, परंतु मुलं आहेत घेणार ती तिथेच टाकणार, प्रत्येक वेळेस त्यांना सांगावं लागतं. तर आठवड्यानंतर हे जे त्याचं कपाट आहे ते मी Cleaning करायला घेतलेलं होतं आणि याच कपाटामध्ये माझे देखील डेलीचे जे कपडे आहेत ते मी ठेवलेले होते.
हा जो वरचा कप्पा आहे तो मी सोहमच्या कपड्यांसाठी ठेवलेला आहे. डेलीचे जे काही त्याच्या पॅन्ट्स असतील, मग टी शर्ट्स असेल किंवा स्कूलला जाण्यासाठी जे काही लागतात ना ते सगळे कपडे मी असे समोर ठेवलेले आहेत, त्यामुळे त्याला ते दिसतात आणि तो लागलीच त्या ठिकाणी येऊन घेऊ शकतो. त्यामुळे बघा मुलांच्या समोर दिसतील अशा पद्धतीनं कपाट जे आहे ना ते मी अरेंज करत असते.
तुमची हे आणखी शिल्लक आहे.
तर हे जे आहे ते एक्स्ट्राचे सॉक्स आहेत, तर याचा काही उपयोग नाही, त्यामुळे ते मागे ठेवलेले आहेत.
एक्स्ट्राच्या स्पेशल म्हणून.
आणि जे काही यूज करणारे सॉक्स आहेत ना त्याच्यासाठी एक अशी बॅग बनवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे सॉक्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि हा जो कप्पा आहे तो आहे माझा. सध्या मी या कप्प्यामध्ये माझ्या साड्या किंवा ड्रेसेस जे आहेत ना ते ठेवलेले आहेत. नंतर माझं कपाट वगैरे आवरल्यानंतर या सगळ्या साड्या किंवा ड्रेसेस मी तिकडे शिफ्ट करणार आहे. सध्यापुरतं इथं ठेवलेलं आहे. ज्यावेळेस बघा आपण आपलं घर स्वच्छ करत असतो ना त्यावेळेस एक घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ना ती वाढते. घरामध्ये बघा सुख असेल, शांती असेल, समृद्धी असेल ही टिकून राहते. आणि मेन म्हणजे मानसिक शांतता जी आहे ना ती आपल्याला मिळते. कपडे व्यवस्थित धुवून स्वच्छ जागच्या जागी ठेवणे. बघा दर आठवड्याला किंवा दर दोन आठवड्याने आपण घरातून ना वस्तू काढून संपूर्ण घर जे आहे ते स्वच्छ करू शकतो. यामुळे आपलं घर जे आहे ते नेहमी स्वच्छ आणि छान दिसेल. घराची जी साफसफाई करण्याचं काम असतं बघा ते तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये कसं करू शकता. कितीही स्वच्छ जर आपण घर केलं ना, आवरलं ना तर आपलं जे घर आहे ते नेहमीच अस्ताव्यस्त दिसतं. तर बघा अनेकांची हीच तक्रार असते. तर अशा वेळेस बघा महिन्यातून दोन वेळा तुम्ही घराची जी साफसफाई आहे ती अगदी व्यवस्थित करू शकता किंवा घराला तुम्ही मेंटेन ठेवू शकता किंवा थोडा थोडा वेळ काढून ना घर जे आहे ते तुम्ही अगदीच क्लीन करू शकता. काही टप्पे असतात ज्यामुळे आपलं घर जे आहे ते नेहमीच व्यवस्थित आणि छान दिसतं. नको असलेल्या वस्तू ज्या आहेत बघा त्या आपण अशाच नेहमी साठवून ठेवतो, यामुळे देखील घर जे आहे ते आपल्याला मेंटेन होत नाही. छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत त्या अगदी बघा अरेंज व्यवस्थित आपण केल्या तर आपलं घर जे आहे ते पद्धतशीर दिसतं. तर बघा काही कपडे असतात जे आपल्याला सणावारासाठी लागतात, काही टॉवेल्स असतात किंवा काही बेडशीट असतात. हे वेगवेगळं जर आपण वर्गीकरण करून ठेवलं ना तर बऱ्याच गोष्टी आपल्या सॉल्व्ह होतात. तर या ठिकाणी बघा नको असलेले जे कपडे आहेत ते मी मागच्या साईडला ठेवलेले आहेत आणि आता सणावारामध्ये जे लागतात ते पुढच्या साईडला ठेवलेले आहेत. अशा पद्धतीनं जर आपण डिव्हिजन करून काम केलं तर आपलं काम जे आहे ते अगदी छान होतं.
घरात जर अचानक कोणी आलं तर आपलं घर अस्ताव्यस्त न दिसता टापटीप दिसतं. त्यामुळे बघा छोटी छोटी Cleaning जी आहे ती करण्याची सुरुवात करा. यामुळे आपलं घर नेहमी स्वच्छ राहतं. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.